मित्रांनो, सक्सेसफुल लोक खूप जास्त पुस्तकं वाचतात हे तर तुम्हाला माहीतच असेल. आणि इलॉन मस्क जे आहे त्यांनी कधीच एज्युकेशन कॉलेजमधून नाही केलं, तर पुस्तकं वाचून त्यांनी त्यांचं नॉलेज वाढवलं आणि आज ते एवढे मोठे आहेत. तर तुम्ही सुद्धा पुस्तकं वाचायला पाहिजे. पण मग प्रश्न हा येतो की कोणतं पुस्तक वाचायचं. तर या व्हिडिओमध्ये असे 3 बुक्स शेअर करणार आहेत जे तुम्ही नक्की वाचले पाहिजे आणि त्या बुक्सपासूनच तुमची स्टार्टिंग झाली पाहिजे. तर मित्रांनो, हे तिन्ही बुक्स खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आता कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, पहिलं पुस्तक तुम्हाला सांगण्याआधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की आपल्याला जर आपलं आयुष्य बदलायचं असेल तर आपल्याला काय बदलावं लागतं, आपल्या आयुष्यामध्ये जे प्रेझेंट गोष्टी त्यामधलं काय बदलावं लागतं. तर याचं उत्तर कमेंटमध्ये जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. तर आपल्याला आपल्या सवयी बदलावं लागतात तेव्हाच आपलं आयुष्य बदलतं, हे तर तुम्हाला माहीतच असेल. आपल्या सवयी डिसाईड करतात की आपला फ्युचर कसं असेल. मग त्यात जर सवयी बदलायच्या असतील, चांगल्या सवयी लावायच्या असतील किंवा वाईट सवयी तोडायच्या असतील तर एक बुक आहे मित्रांनो ज्याचं नाव आहे atomic habits by James Clear. हे पुस्तक खूप सुंदर आणि खूप चांगल्या प्रकारे लिहिलं गेलं आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की चांगली सवय जर लावायचं असेल तर काय करायचं, वाईट सवय जर तोडायचं असेल तर काय करायचं. पण जर मित्रांनो तुम्ही पुस्तक नसेल वाचू शकत तर त्यावर सुद्धा एक फुल प्लेलिस्ट बनवलेली आहे. या पुस्तकामध्ये जे काही सांगितलं ते सगळं त्या प्लेलिस्टमध्ये आहे, तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा तुम्ही माझं चॅनल चेक करू शकता, त्यावर तुम्हाला नक्की भेटेल. तर मित्रांनो, आता दुसरं पुस्तक, समजा तुम्ही सवयी तर लावल्या, तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली, तुम्ही सवयी लावल्या, आता गोष्ट येते पैशांची. कारण की फक्त हॅबिट्सवरच तर आपलं आयुष्य नाही चालत. आपलं आयुष्य जर खरंच चांगलं बनवायचं आहे आपल्याला तर पैशांची पण गरज पडते. पण पैसे कमवण्याआधी पैशांची सायकोलॉजी समजून घेणं जास्त गरजेचं आहे, कारण की तेव्हाच आपण जास्त पैसा कमवू शकू. कोणाचं ऐकलं पाहिजे पैशांच्या बाबतीत, कोणाचं ऐकलं पाहिजे, कोणाला फॉलो केलं पाहिजे, पैसा म्हणजे काय, की पैसा वापरायचा कसा असतो, हे सगळ्या गोष्टी एका पुस्तकात दिल्या आहे आणि ते पुस्तक म्हणजे the psychology of money. हे पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला पैशांचं सायन्स समजेल की पैसे कसे वापरायचे, पैशांच्या बाबतीत आपण कोणाला फॉलो केलं पाहिजे, कोणाच्या ॲडवाईस ऐकल्या पाहिजे, हे सगळ्या गोष्टी त्याच्यातून कळतील. बघा मित्रांनो, पैसा कमवणं सोपं आहे पण पैसा टिकवून ठेवणं खूप जास्त अवघड आहे आणि ते ह्या पुस्तकात शिकवलं गेलं आहे. सो हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. आणि जर तुम्हाला यावर सुद्धा पूर्ण प्लेलिस्ट बघायची असेल तर कमेंटमध्ये सांगा की यावर सुद्धा प्लेलिस्ट बनवा, मी नक्की बनवेल. मित्रांनो, तिसरं पुस्तक जाणून घेण्याआधी प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जे काही मी तुम्हाला सांगायला लावलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता ते तिसरं जे पुस्तक आहे ते आहे माइंडसेटबद्दल. बघा, आपण सवय लावण्या पहिलं पुस्तक वाचून, दुसरं पुस्तक वाचून आपण पैशांबद्दल समजून घेतलं. आता पैसा कमवायची वेळ आली, बरोबर? पैसा कमवायचा आहे, ते रिच माइंडसेट बनवायचं आहे, तरच तर आपण खूप पुढे जाऊ, सक्सेसफुल बनू. तर त्यासाठी तिसरं जे पुस्तक आहे ते म्हणजे rich dad poor dad. ह्या बुकमध्ये ना पुअर डॅडचा माइंडसेट कसा असतो आणि रिच डॅडचा माइंडसेट कसा असतो हे समजून सांगितलेलं आहे. आणि तो माइंडसेट जर आपण कॉपी केला, रिच डॅडचा जर माइंडसेट आपण कॉपी केला, समजून घेतलं, तर आपण सुद्धा एक रिच माणूस बनू शकतो. हे पुस्तक वाचल्यानंतर मला कळालं होतं की आपलं जे राहतं घर असतं ते आपल्यासाठी कधीही ॲसेट नसतं, परंतु एक लायबिलिटी असतं. आता ही एक छोटीशी गोष्ट झाली त्या पुस्तकातली, पण अशा खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटेल की ॲसेट काय असतं, लोन का घ्यायचं असतं, कसं गोष्टी करायच्या असतात, कसं पैशांना हँडल करायचं असतं, हे सगळ्या गोष्टी त्या पुस्तकातून तुम्हाला बघायला भेटतील. सो ते पुस्तकसुद्धा तुम्ही नक्की वाचलं पाहिजे. तर मित्रांनो, हे होते ते 3 पुस्तकं जे तुम्हाला एकदा तरी नक्की वाचायला पाहिजे किंवा तुम्हाला रीडिंगची जर सवय लावायची तर या पुस्तकांपासून सुरुवात नक्की करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, लोकांसोबत या व्हिडिओला शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की या चॅनलवर या तिन्ही पुस्तकांची समरीज येतील, ते पण चॅप्टर वाईज किंवा मेन मेन जे पॉईंट्स असतील यामधले ते सगळे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.